वैराग पोलिसांचा उपक्रम, उपेक्षित घटकांच्या हस्ते ध्वजारोहण, हरवलेले एक्कावन्न मोबाईल मिळवले परत. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वैराग पोलिसांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला. समाजातील उपेक्षित आणि मागासलेल्या घटकांच्या हस्ते ध्वजारोहण करून सामाजिक सलोख्याचा संदेश दिला. याच कार्यक्रमात वैराग पोलिसांनी विविध ठिकाणी हरवलेले तब्बल एक्कावन्न मोबाईल शोधून काढून मूळ मालकांना परत केले. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. वैराग पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात माता स्वरूपाराणी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे अधीक्षक विनायक चव्हाण, पारधी समाजातील विद्यार्थी अभिषेक जाधव, साक्षी शिंदे तसेच वैराग पोलीस ठाणे येथील सफाई कामगार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या माध्यमातून समाजात समानता आणि सर्वसमावेशकता रुजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. वैराग पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले अंदाजे एकूण दहा लाख वीस हजार रुपये किमतीचे एक्कावन्न मोबाईल पोलिसांनी परत मिळवले. सायबर आणि सोलापूर ग्रामीणच्या पोलीस निरीक्षक भिताडे व सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित पवार यांच्या मदतीने तसेच पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार शिवलिंग गुलाब कांबळे यांनी या मोबाईलचा शोध घेतला. इतर जिल्ह्यातून व राज्यातून हे मोबाईल परत आणून अर्जदारांना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर वैराग शहरातील विद्यामंदिर हायस्कूल आणि कन्या प्रशाला येथील विद्यार्थी व शिक्षकासमवेत व्यसनमुक्तीसाठी जनजागृती रॅली काढण्यात आली. अंमली पदार्थाचे सेवन करू नये असा संदेश देणारे फलक आणि बॅनर्स घेऊन ही रॅली काढण्यात आली. या व्यतिरिक्त वैराग पोलिसांनी नगरपंचायत कार्यालयाने गांधी चौक येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात आणि शारदादेवी प्रशालेतील ध्वजारोहण कार्यक्रमातही सहभाग घेतला. या दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव, पोलीस अंमलदार, होमगार्ड, मोबाईलधारक तसेच ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैराग पोलिसांच्या या दुहेरी उपक्रमामुळे नागरिक आणि पोलीस यांच्यातील संबंध अधिक दृढ होण्यास मदत झाली आहे.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. आज आपण सर्वजण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना समाजातील दुर्लक्षित असलेल्या घटकांना सामावून घेण्याकरता आज वैराग पोलीस स्टेशनचा स्वातंत्र्य दिन आपण वैराग पोलीस स्टेशनमध्ये वर्षानुवर्षे सफाई काम करणारे आमचे दोन सफाई कामगार आणि जे आपण दुर्लक्षित समजला जातो पारधी समाज आश्रमशाळेत शिकणारे दोन विद्यार्थी, ह्या चौघांच्या हस्ते आज आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. त्याच्यामुळं एक खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा उद्देश सफल झाला असं आपण मानत आहोत. ह्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून जानेवारी ते आजपर्यंत ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांचे आज मोबाईल आम्ही परत वाटप करण्याचा कार्यक्रमही घेतलेला आहे. जवळपास एकावन्न मोबाईल ते आम्ही आज परत केलेले आहेत. ती साधारण किंमत दहा लाख वीस हजाराच्या आसपास होत आहे. ते सर्व मोबाईल आज त्यांना आम्ही परत केलेले आहे. ही सर्व कामगिरी सायबर पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार आणि वैराग पोलीस पोलीस ठाणेकडील शिवलिंग कांबळे यांनी पार पाडलेले आहे. ज्यांनी मोबाईल परत मिळाले आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती आज खूप समाधानाचे भाव होते. त्यांनी पोलीस दलाचे खूप खूप आभार व्यक्त केलेले आहे. त्यामुळं आजचा हा स्वातंत्र्य दिन खरा आपण साजरा केला असं आम्हाला असं वाटत आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.